शुभविवाह या मालिकेच्या एक फेब्रुवारीच्या भागामध्ये मालिका जबरदस्त टर्नवरती आलेली आहे. मालिकेमध्ये एका क्षणात सूत्र हादरलेली आहेत आणि आता आकाशची निर्दोष सुटका होत एका वेगळ्याच वळणावरती ही मालिका आलेली आहे आणि इथून मालिका खऱ्या अर्थाने पिकअप घेणार आहे. आता मालिकेतला हा ट्विस्ट काय आहे आणि आता पोलिसांनी काय निष्कर्ष काढलाय हे या व्हिडिओमध्ये पाहूया. आकाश कसा सुरक्षितपणे घरी आलाय हे सुद्धा कळणार आहे. एक फेब्रुवारीच्या भागामध्ये सगळेच जण अभिजितच्या जाण्यामुळे दुःखी असतात, त्यातच रागिणीला घेऊन राजा काका येतात. रागिणी कारमधून उतरते आणि सगळ्या आपली पापं तिच्या डोळ्यासमोर तरळत असतात. काय करायला गेलो आणि काय झालं. एकमेव जो आपला आधार होता अभिजित, तोच या जगातून निघून गेलाय. अभिजित या जगातून निघून गेल्यामुळे तिच्या कटकारस्थानांचा पार्टनर निघून गेलेला असतो आणि ती आता अभिजितकडे येते आणि या सगळ्या उपर जाऊन तिला आता आपण अभिजितला गमवलंय या गोष्टीची जाणीव होते आणि ती धायमोकळून रडायला लागते. कितीही ती कपटी असली, कितीही कारस्थानी असली तरी शेवटी ती अभिजितची आई असते आणि अभिजितच्या जाण्याच्या दुःखापुढे सगळी दुःख तिला फिकी असतात आणि ती अभिजितच्या पार्थिवावरती डोकं ठेवून हमसाहुमशी रडायला लागते. आकाशचं मन चांगलं असतं, त्याला ही गोष्ट बघवत नाही. कुठेतरी आपण तिथे होतो आणि त्यामुळे अभिजितचा मृत्यू झालाय ही गोष्ट त्याच्या मनाला सतत अगदी टोचणी देत असते आणि म्हणून आकाशने स्वतःच पोलिसांना फोन करून बोलवलेलं असतं. इकडे आता रागिणी अभिजित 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 उठ ना असं म्हणत अभिजितला उठवण्याचा प्रयत्न करत असते आणि आता अभिजित मात्र निश्चित पडलेला असतो. अभिजितचं हे म्हणजे अभिजितचं हे जाणं हे सगळ्यांनाच अनपेक्षित असतं. सगळेच जण हे पाहत असतात. तोपर्यंत पौर्णिमा येते आणि आई आई असं म्हणत रागिणीला मिठी मारून रडायला लागते. यावरती रागिणी सुद्धा पौर्णिमाला मिठीत घेते. आजीला सुद्धा हे दुःख पाहवत नसतं आणि आजी या सगळ्यामध्ये पूर्णपणे हादरलेली असते. आपल्या लेकीचं दुःख बघून आजीला खूप वाईट वाटत असतं. त्यावरती आता इकडे रागिणी अभिजितच्या डोक्यावरून हात फिरवते. अभिजित अभिजित असं म्हणत दोघी जणी आता अभिजितच्या इथे उभ्या असतात. तोपर्यंत आकाश येतो, हात जोडतो आणि आता आकाश सांगायला लागतो, खरं तर अभिजितला मारण्याचं किंवा हे असं काही होईल याबद्दल मला खरंच कल्पना नव्हती, पण जो काही प्रकार घडला ना त्यावेळेला मी तिथे होते आणि मी तिथे असल्यामुळे मला मला गिल्ट वाटत आहे. कुठेतरी नकळतपणे जर मी तुमचा दोषी असेल तर खरंच मला माफ करा असं म्हणत तो रागिणीकडे हात जोडून माफी मागायला लागतो. तोपर्यंत इकडे आता स्वतःशीच विचार करत असते भूमी, आकाश अरे का तू हे सगळं करतोयस, स्वतःवरती काही आरोप घ्यायची काही गरज नाहीये तुला, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे आकाशने ऑलरेडी माफी मागून झालेली असते. हे सगळं होत असताना गायकवाड इन्स्पेक्टर तिकडे येतात. आता खरं तर सी I D गायकवाडांनी तिथे येण्याची काहीच गरज नसते, कारण ते सी I D असतात, पण पोलिसा पोलिसांना बोलवल्यावरती सी I D Gaikwad आलेले असतात. आणि आता सी I D Gaikwad आल्यावरती भूमीला धक्का बसतो, यांना इकडे कोणी बोलवलं असं म्हटल्यावरती मग आता आकाश सांगायला लागतो, हो मीच यांना बोलवलेलं आहे. यावरती भूमी म्हणते, आकाश अरे यांना बोलवायची काहीच गरज नव्हती, कारण खरं सांगू का तर ही अपघाताची केस आहे ना. यावरती गायकवाड सांगतात, हो मॅडम, अपघाताची सुद्धा शहानिशा पोलिसांच्याच अंडर येते. अपघात कसा झाला, काय झाला, कसा तो वरून पडला हे सुद्धा शहानिशा करणं आमच्यासाठी तितकंच महत्त्वाचं आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे भूमी सांगायला लागते, पण गायकवाड साहेब यामध्ये आकाशची खरंच काही चूक नाहीये. गायकवाड म्हणतात, हो पण आम्हाला रुटीन इन्क्वायरी करायलाच लागणार आहे ना, काहीही झालं तरी सुद्धा ही इन्क्वायरी केल्याशिवाय आम्ही कशा पद्धतीने सांगू शकतो. असं म्हटल्यावरती मग मात्र आकाश म्हणतो, मी तुम्हाला कोऑपरेट करायला तयार आहे, तुम्ही बिलकुल काळजी करू नका, जी काही तुमच्या फॉर्मॅलिटीज असतील त्या फॉर्मॅलिटीज तुम्ही पूर्ण करा. असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच आकाशला घेऊन जाण्यात येत असतं. भूमी मात्र अडवत असते, नाही आकाश तू काहीही केलेलं नाहीयेस, आकाश तू कुठेही जायचं नाहीयेस, मी तुला सांगते ना तुझी काहीही या सगळ्यामध्ये चूक नाहीये, ऐक आकाश, ऐक आकाश असं म्हणत ती आकाशला समजवत असते. आकाश म्हणतो, नाही भूमी, या प्रकरणाची रुटीन इन्क्वायरी झालीच पाहिजे आणि जे काही आहे ते सत्य समोर आलंच पाहिजे. मला कोणत्याही प्रकारची मी जरी चुकी केली नसली तरी सुद्धा तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मला आता बोलणं आवश्यक आहे किंवा मला आता हे सगळं क्लिअर करणं आवश्यक आहे. भूमी तू या सगळ्याच्या आड येऊ नकोस, कारण कारण ना हे सगळं पोलीस मॅटर आहे, तू यात पडू नको. असं म्हटल्यावरती मग आता इकडे आकाशला घेऊन पोलीस स्टेशनला पोलीस निघून जातात. तोपर्यंत भूमी आरडाओरडा करत असते. गायकवाड म्हणतात, हे बघा भूमी मॅडम, मी तुम्हाला विश्वास देतो की जर का त्यांची काही चुकी नाहीये तर आम्ही त्यांना फार वेळ हे करू शकत नाही, तुम्ही काळजी करू नका, योग्य तो न्याय होईल. असं म्हणत गायकवाड आता भूमीला समजावून सांगत असतात आणि आकाशला घेऊन जातात. हे सगळं चालू असताना मग आता इकडे भूमी थोडीशी गडबडलेली असते आणि त्याच वेळेला निलांबरी तिकडे येते. निलांबरी पाहते की आकाशला पोलीस घेऊन चाललेत. मग ती पौर्णिमाकडे येते. पौर्णिमा पौर्णिमा काय घडलं हे सगळं असं म्हणत ती पौर्णिमाला मिठी मारून हमसाहुमशी रडायला लागते. ज्या वेळेला पौर्णिमाला रडत असते ती त्यावेळेला पौर्णिमाला चक्कर येते. ती पौर्णिमाला सावरते, सावध स्वतःला सावर आणि ती भूमीकडे येते. काय ग, काय केलंस हे सगळं? म्हणजे हेच तुला हवं होतं ना? माझ्या मुलीचं माझ्या मुलीचं सौभाग्य तू उद्ध्वस्त केलंस आणि आत्ता आत्ता हे सगळं करत बसलेस का? असं म्हटल्यावर ती भूमीचा गाल पकडते. भूमी थोडा किंचाळते, त्यावर ती नीलांबरी चिडते आणि म्हणते, बघितलंस, जरासं तुला दुखलं तर तुला इतकं विवळायला झालं, पण पण आज माझ्या मुलीवरती जे संकट आले ते तुला दिसत नाहीये का? आज तिचा नवरा गेलाय, ती विधवा झाली. भूमी, तुझ्यामुळे हे सगळं झालंय. कुठे फेडशील ग ही तू बाप? एका आईची हाय आहे तुला. हे सगळं जे काही वागलीस ना ते खूप चुकीचं आहे. असं म्हणत ती आता भूमीला शिव्या शाप देत असते. तिला या सगळ्यामध्ये दोष ठरत असते आणि भूमीला ढकलून देते. भूमीला ढकलून आता ती इकडे येते. बघ बघ काय अवस्था झाली, माझ्या लेकीची अवस्था बघ, तिच्या नवऱ्याची अवस्था बघ, हे सगळं तुझ्यामुळे घडलेलं आहे. असं म्हणत चिडलेली नीलांबरी भूमीला अद्वा तद्वा जे मनाला येईल ते सगळं बोलत असते. आणि आता भूमी बिचारी या सगळ्यामध्ये तिला समजवण्याचा प्रयत्न करते, पण ती काही ऐकायला तयारच नसते. तोपर्यंत आता मात्र पौर्णिमाची पण रडून रडून अवस्था बिकट असते. भूमी सांगते, आई काय बोलतेस तू, आकाशची याच्यामध्ये काहीही चूक नाहीये, आकाशवरती उगाचच कोणत्याही गोष्टीचा आरोप घेऊ नको. नीलांबरी म्हणते, तुला बोलायला काय जातंय, ज्याच्या जीवावरती बेतलंय ना तो बघ इथे निपचित पडलाय, आणि जी त्याची बायको इथे आहे ना विधवा बनलेली, तिची अवस्था बघ, मग तुला कळेल काय घडलंय ते. असं म्हणत नीलांबरी भूमीला सांगते, जे माझ्या लेकीसोबत केलंस ना त्याचे तळतळाट तुला सुद्धा भोगायला लागतील. आणि ती भूमीला, आकाशला सगळ्यांना शिव्या शाप देतच असते आणि हंबरडा फोडत असते. भूमी आता या सगळ्यामध्ये सावरण्याचा प्रयत्न करत असते, पण नीलांबरी तिला शिव्या शाप देत म्हणते, आज माझ्या पुन्नोची जी अवस्था तू केलेस ना तीच वेळ तुझ्यावरती येणार. एका आईचा तळतळाट आहे तुला, एका आईचा तळतळाट आहे की याचमुळे तुला सुद्धा ह्या अवस्थेतून जावं लागणार. असं म्हणत ती भूमीला नको ते काही बडबडत असते. भूमी मात्र तिला समजवण्याचा, पटवण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत आजी भूमीला सावरते. भूमी भूमी असं म्हणत आजीला चक्कर यायला लागते. आजी खाली कोसळणार तर या सगळ्यामध्ये आता आजीला सावरण्यासाठी सगळेजण येतात. अथर्व तिला आता सावरतो आणि आजी आजी काय चाललंय असं म्हणत तो आजीला सावरण्याचा प्रयत्न करायला लागतो. पण तोपर्यंत आजी चक्कर येऊन खाली पडलेली असते आणि आजी आता खाली पडलेली बघून सगळेजण खूप हादरतात आणि तिला सावरण्याचा प्रयत्न करायला लागतात. तोपर्यंत इकडे आता राजाकाका सांगायला लागतात, भूमी आपल्याला लवकरात लवकर पोलीस स्टेशनला जायला पाहिजे.
जे काही तिकडे चाललंय ना त्याच्या आधी आपल्याला आकाशला सोडवून आणायला पाहिजे आणि हीच गोष्ट सगळ्यात करणं महत्त्वाचं पहिलं आहे असं मला वाटतं. यावरती मग आता भूमी म्हणते ठीक आहे राजा काका, आपण आता पोलीस स्टेशनला जाऊया. असं म्हणत आता आकाशला सोडवण्यासाठी राजा काका आणि भूमी दोघं जण पोलीस स्टेशनला जायला निघतात. तोपर्यंत निघताना राजा काकांचा पाय काही निघत नसतो. कितीही कपटी कितीही कारस्थानी असला तरी तो त्यांचा शेवटी मुलगाच असतो आणि त्यामुळे त्यामुळे राजा काकांचा पाय निघता निघत नसतो आणि त्यांना या सगळ्यामध्ये कुठेतरी मागे खेचल्याची जाणीव होत असते. तोपर्यंत राजा काका डोक्यावरून हात फिरवतात आणि मन कठोर करून तिकडून निघून जातात. पोलीस स्टेशनला आल्यावरती इकडे आता आकाशचं स्टेटमेंट घेतलेलं असतं आणि ते स्टेटमेंट घेऊन हवालदार येतो आणि हे घ्या गायकवाड साहेब, हे आकाशने स्टेटमेंट दिलेलं आहे. गायकवाड साहेब ते स्टेटमेंट वाचतात. आकाशने जो प्रकार घडलाय तो सगळा सत्य तिकडे कथन केलेला असतो आणि सगळं सत्य तिकडे सांगितलेलं असतं. तोपर्यंत तिकडे आता राजा काका आणि भूमी आकाशला सोडवण्यासाठी आलेले असतात. आकाशला सोडवायला ज्या वेळेला ते येतात त्यावेळेला भूमी सांगते, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही आकाशला उगाचच अडकवून ठेवलेलं आहे, आकाशची याच्यामध्ये काही चूक नाहीये, म्हणजे तो एक फक्त अपघात होता. यावरती गायकवाड सांगतात, कसं आहे ना, म्हणजे हा अपघात आहे या गोष्टीला कोणी साक्षीदार नाहीये, म्हणजे त्या ठिकाणी फक्त आणि फक्त दोघंच जण असल्यामुळे आपण कोणत्याही प्रकारे असं म्हणू शकत नाही की हा अपघात होता. जे आकाश सांगतोय तो मुळातच जर विक्टीम असेल किंवा आकाशच दोषी असेल तर आपण त्याचं स्टेटमेंट कसं काय ग्राह्य धरायचं? त्यामुळे हे स्टेटमेंट आम्ही ग्राह्य धरू शकत नाही आहोत. इत्यंभूत चौकशी केली जाईल आणि मग त्यानंतर ज्या काही गोष्टी आहेत ना त्या गोष्टी आता मांडल्या जातील असं म्हणत आता मात्र इकडे गायकवाड साहेब हे बोलत असतात. त्यावरती त्यावरती आता इकडे सांगायला लागतात राजा काका, अहो असं काय करताय, जे काही घडलंय ते असंच आहे, उगाचच या सगळ्यामध्ये तुम्ही ना असं फाटे फोडू नका विषयाला. असं म्हटल्यावरती मग आता इकडे गायकवाड सांगतात, हे बघा असं नाहीये, कोणीतरी जर का या सगळ्याचा विटनेस असता तर त्या विटनेसचं म्हणणं सांग सांगण्यात आलं असतं, आता आम्हाला सगळी छानबीन करायला लागेल. हे सगळं चालू असताना तिकडे रागिणी येते. रागिणी आल्यावरती रागिणी आता तिकडे येते आणि समोर सांगायला लागते, इन्स्पेक्टर साहेब मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. मला माझ्या मुलाच्या मृत्यूच्या मृत्यूला जो कोणी कारणीभूत आहे त्याला शिक्षा द्यायची आहे. माझ्या आका माझ्या अभिजितच्या मृत्यूला जबाबदार आहे तो म्हणजे आकाश.
त्यामुळे आकाशला शिक्षा मिळावी एवढीच माझी इच्छा आहे असं म्हणत आता इकडे रागिणी हे सगळं बोलते आणि ती आता ह्याच्याकडे पाहते, भूमीकडे पाहते आणि भूमीकडे पाहता पाहता ती आता इकडे राजाकाकांकडे पाहते आणि ती सांगते, तुम्हाला तुम्हाला सगळ्यांना असंच वाटत असेल ना की मी हे सगळं केलंय म्हणून, म्हणजे मला हे सगळं स्टेटमेंट द्यायचं आहे, पण नाही, मला हे स्टेटमेंट द्यायचंच नाहीये, मला वेगळंच काहीतरी सांगायचं आहे असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच गायकवाड साहेब म्हणतात, तुम्ही एक काम करा बरं, तुम्ही इथे बसून घ्या, तुम्ही इथे बसा आणि त्यानंतर मग आपण जे काही आहे ते बोलूया असं म्हटल्यावरती मग आता रागिणी बसते आणि ती सांगते, मी तुम्हाला जे सांगते ते सगळं खरं आहे. म्हणजे खरं तर अभिजितने बदला घेण्यासाठी आकाशला मारण्याचा प्लॅन केला होता. अभिजितला मला जे काही घराबाहेर काढण्यात आले ना ते अजिबात आवडलेलं नव्हतं. माझ्या अपमानाचा बदला घेण्यासाठी त्याने हे सगळं केलेलं आहे. म्हणजे मला घराबाहेर काढलं, माझी निंदा नालस्ती झाली ही त्याला बिलकुल बघवलेली नव्हती आणि म्हणून म्हणून त्याने ठरवलं होतं की काहीही झालं तरी आकाशचा बदला घ्यायचा आणि आकाशचा बदला घेण्यासाठी त्याने हे सगळं केलं. मी त्याला समजवलं होतं की आकाशने माझ्यावरचा राग सोडलेला आहे आणि मला या सगळ्यामध्ये जामिनावरती सुटका केले ना, मग तू उगाचच या सगळ्याचा बदला घेण्याचा विचारसुद्धा करू नको. पण त्याला ते काही पटलं नाही आणि म्हणून त्याने आकाशला मारण्याचा जो काही प्लॅन केला ना तो प्लॅन मला खरंच आधी माहिती नव्हता, पण आत्ता या सगळ्या स्टेटमेंटवरून मला कळालेलं आहे की हो, अभिजित हे नक्कीच करू शकतो. तो सुडाच्या आगीमध्ये पेटला होता आणि आकाशला काहीही करून मारायचंच किंवा आकाशला काहीही करून बदला घ्यायचा हे त्याचं ठरलं होतं. मी त्याला अनेकेन एनकेन सगळ्या प्रकारे समजवण्याचा प्रयत्न केला, पण त्याने कोणत्याही प्रकारे माझं काही बोलणं ऐकलं नाही आणि अखेर दुःखाच्या या खाईमध्ये जाऊन तो पडलेला आहे. आणि त्यामुळे आकाशचा याच्यामध्ये खरंच काही दोष नाहीये. आकाश जे काही बोलतोय ना तसंच्या आणि तसंच सगळं घडलेलं आहे. कोणत्याही प्रकारे आकाशचा याच्यात दोष नाहीये, कारण कारण मी अभिजितला ओळखते. त्याने जर का एकदा मनावरती घेतलं ना की आकाशला त्याला मारायचं आहे तर तो आकाशला मारल्याशिवाय गप्प बसणारा नाहीये. आणि म्हणून म्हणून मला माझ्या मुलाच्या विरुद्धची कोणतीही कंप्लेंट करायची नाहीये आणि माझा मुलगा या सगळ्यामध्ये दोषी आहे हे मला मान्य करायचं आहे असं म्हणत रागिणीने स्टेटमेंट दिलेलं असतं. इकडे राजा काका आणि भूमी या दोघांनाही कळत नाही की नक्की रागिणीचं चाललंय तरी काय. रागिणी सांगते, या सगळ्यामध्ये जर कोणी दोषी असेल तर ती मी आहे.
माझ्या मुलाला संस्कार द्यायला मी कमी पडले, मी माझ्या मुलाला संस्कार देऊ शकले नाही आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये मला आता हेच एवढंच सांगायचं आहे की तुम्ही आकाशची निर्दोष सुटका करा. आकाश कोणत्याही प्रकारे या सगळ्यामध्ये दोषी नाहीये, एवढंच मला तुम्हाला सांगायचंय. भूमी विचार करायला लागते, नक्की या बाईच्या मनात तरी काय आहे? आत्तापर्यंत आकाशला बर्बाद करायला निघालेली ही बाई अचानकपणे हे असं स्टेटमेंट देत आहे म्हणजे नक्की तिच्या मनात तरी काय आहे किंवा हिच्या डोक्यात तरी काय चाललंय हे मात्र भूमीला काही कळत नसतं आणि आता भूमी विचारच करायला लागते. रागिणी आपले अश्रू पुसते आणि आता ती आपण सावरतोय असं दाखवण्याचा प्रयत्न करते आणि ती सांगते हे माझं स्टेटमेंट आहे. यावरती मग आता इकडे तिला विचारायला लागतात पुन्हा एकदा गायकवाड साहेब, मला खरं खरं सांगा की हे तुमचं स्टेटमेंट योग्य आहे का किंवा हे स्टेटमेंट तुम्हाला द्यायचं आहे का? यावरती ती सांगायला लागते हो, मी हे पूर्ण होशोहवासमध्ये माझं स्टेटमेंट देत आहे आणि काहीही झालं तरी माझं स्टेटमेंट मला बिलकुल बदलायचं नाहीये. तुम्ही आकाशला सोडून द्या, हे असंच्या असंच घडलेलं आहे. आकाश कोणत्याही प्रकारचा खोटारडेपणा करत नाहीये किंवा आकाश काहीही चुकीचं करत नाहीये असं म्हटल्यावरती मग आता इकडे रागिणी उठते. रागिणी उठल्यावरती इकडे ती अभिजित गेल्याचं दुःख चेहऱ्यावरती आणते आणि भूमी आणि राजाकाकांकडे पाहत भूमी आणि राजाकाकांकडे पाहत आता ती नमस्कार करते आणि सगळ्याची माफी मागते, जेणेकरून आपल्याला या सगळ्या प्रकरणामध्ये किती दुःख झालंय, आपल्याला किती वाईट वाटतंय, आपण या सगळ्या प्रकरणावरती किती स्वतःला हे बदललंय हे दाखवण्याचा ती प्रयत्न फक्त करत असते. फक्त हा प्रयत्नच असतो, बाकी या सगळ्याच्या उपर काहीही नसतं. असं आता ते सगळं नाटक असतं, कारण आत्ता तिचा आधार पूर्णपणे निघून गेलेला असतो आणि हा आधार निघून गेल्यामुळे मग तिला या सगळ्यामध्ये कोणीही आपल्या बाजूने उभं नाहीये. जर आता आकाशच्या विरोधात कंप्लेंट केली तर या सगळ्यामध्ये पुन्हा एकदा आपण आता अडकणार हे तिला माहिती असतं. मग कोणाचा तरी आधार पाहिजे म्हणून आता महाजनांच्या कुटुंबामध्ये कदाचित एंट्री करण्याचा हा तिचा डाव असू शकतो. इकडे राजाकाका आणि भूमी, भूमीला तर हा डाव समजलेलाच असतो. भूमी तर राजाकाकांकडे पाहते आणि दोघंही जण दोघंही जण रागिणीला काहीही बोलत नाहीत आणि तिच्याकडे एकटक पाहत बसतात. आणि तोपर्यंत आता मात्र इकडे रागिणी दोघांचे हात जोडते, चूकभूल माफ असा त्याचा हेतू असतो आणि तिकडून ती निघून जाते. ज्या वेळेला रागिणी निघून जाते त्याच वेळेला इकडे आता भूमी राजाकाकांकडे पाहते आणि फायनली आकाशला सोडवलेलं असतं. आकाशला सोडवल्यामुळे आता आकाश घरी आलेला असतो. जरी रागिणीने आकाशला सोडवलं असलं तरी पौर्णिमाचा हे काही बदललेला नसतो. पौर्णिमा या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे पेटून उठलेली असते आणि हा माणूस इथे कसा आला, कसा आला हा इथे? याची इथे येण्याची काय गरज आहे? यानेच यानेच माझ्या अभिजितला मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी या माणसाला बिलकुल सोडणार नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा याला आत्ताच्या आत्ता जेलमध्ये पाठवा, असं म्हणत पौर्णिमा चिडलेली असते. चिडलेली पौर्णिमा रागारागात आता इकडे आकाशला वरती धावून येते. यानेच यानेच माझ्या नवऱ्याला मारले, आत्ताच्या आत्ता याला पोलिसात पाठवा, असं म्हणत ती सगळ्यांना ती राग काढत असते आणि गायकवाड साहेबांना सांगत असते, तुम्ही याला सोडलंतच कसं? काय गरज पडली तुम्ही याला सोडवण्याची? याने याने मारलेला आहे, याचा माझ्या अभिजितवरती खूप राग होता आणि अभिजितवरचा राग त्याने अशा पद्धतीने काढलेला आहे. मला या सगळ्यामध्ये न्याय पाहिजे, याला आत्ताच्या आत्ता घेऊन जा, असं म्हणत पौर्णिमाने एकच टाहो फोडलेला असतो. बरं, इतकंच करून ती थांबत नाही, गायकवाडांना सांगतेच. गायकवाडांना सांगून झाल्यानंतर मग ती आता इकडे येते समोर. समोर आल्यावरती ती आता सांगायला लागते भूमीला, तुझ्यामुळे तुझ्यामुळे हे सगळं घडलेलं आहे. तू माझ्या नवऱ्याला हे केलंस. आज जर माझ्यावरती अवस्था आलेली आहे ना, माझा तुला शाप आहे की तुझ्याही सोबत हेच होईल. जे विधवापणाचं दुःख मी भोगते आहे ना, ते दुःख तुला सुद्धा भोगायला लागेल. अशा पद्धतीच्या शिव्या शाप आता इकडे पौर्णिमा देत असते. आजीला तर जबरदस्त धक्काच बसतो. नक्की आता चाललंय तरी काय या पौर्णिमाचं? आणि पौर्णिमा गप्प बस, काय बोलतेस तू, असं म्हणत तिला थांबवण्याचा आजी प्रयत्न करत असते. पण पण पौर्णिमा पौर्णिमा काही ऐकायला तयार नसते. इकडे आता भूमीला शिव्या शाप देणाऱ्या पौर्णिमाला गप्प करत आकाश आता भूमीला आपल्या जवळ घेतो. आता या सगळ्या प्रकरणातून अभिजितच्या मृत्यूमुळे मालिका आता कोणत्या वळणावरती चालले किंवा मालिकेतलं हे सगळं काय प्रकरण चालू आहे आणि मालिका काय टर्न अँड ट्विस्ट घेणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.